हा बघा मित्रांनो आपला गोटा मस्त. आता आपल्याला आज पाट तयार करायचा आहे. म्हणजे कसं शेताला पाणी सोडण्यासाठी विहीर तर तयार केली, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही. हे बघा पाट बनवण्याचं साहित्य आहे, लाकडं, दोरी, ऊसाचं पाचट. आता हे कसं विहीर, तुम्ही विहीर तर बघितलीच असेल. आता विहिरीतनं पाणी डायरेक्ट आपल्या शेताला जावं असा एक पाट तयार करायचा आहे. म्हणजे कसं आपले बैल बी बैलाच्या साह्याने करायचं आहे. म्हणजे असं बैल पुढं गेली की हळूच त्या टोपल्यातनं पाणी पाटात पडणार, पाट सरळ आपल्या शेताला जाऊन पोचणार. अशा पद्धतीने हो ही आपली विहीर कसली स्वच्छ आणि एकदम बघा, एकदम शेतकऱ्याची विहीर म्हणली एकदम नितळ. हे आता हे बस, आता पाटात साहित्य घेऊन जायचं म्हणलं बैलगाडी बांधून घेऊ की मग काय सामान पडू नये म्हणून मस्तपैकी बांधून घेऊ. हे बघा बांधून घेतले आपले सर्जा राजा पहिलेच झोपून ठेवलेली आहेत. आता घेऊन जाऊ गोट्यावर आणि लगेच कसं पाट्याचं पटापट पटापट साहित्य भरायचं आणि निघायचं विहिरीवर पाट तयार करायला. कशी गप सर्जा राजा एकदम शांत उभं राहिलेत. आज त्यांना माहिती आहे मालक लय काम करून घेणार आहे. नुसतं इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं नुसतं पळवायची वेळ. चल सर्जा राजा हट हट. चला गोठा आला मस्तपैकी, गोठ्यात गाडी घेऊ पहिलं आत मस्तपैकी. हट हट चल सर्जा राजा हट माग हट की हट हट सर्जा ई चल सर्जा राजा हट हट सर्जा. अरे हो राजा हट माग. हे बघा आपलं सगळं पाटाचं साहित्य पडलं तिथं. पटापट पटापट बैलगाडीत भरून घेऊ मस्त. आता बैल उभं केली, माग घेऊ एकदा बैल. हट सर्जा राजा चल माग. अरे ओ ओ ते पटकन सामान भरू आणि निघूला डायरेक्ट विहिरीवर पाटाचं साहित्य घेऊन. ही दोरी दोरी लागणार आहे आपल्याला वडायला, त्यासाठी दोऱ्या घेतल्या त्या पाटाला. आणि हे लाकडं मस्त काय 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 लागतंय आता सगळं साहित्य घेतलंय. मस्त एक आपलं एक जुगाड पाट तयार करायचा आहे. म्हणजे कसं मस्त बैलाच्या साहाय्याने वडलं की सगळे शेतात पाणी जावं अशा पद्धतीने एक गावठी पाटा तयार करायचा आहे. आणि हे आपली ऊसाची पाचट आहे ते. चला बघूच मग पुढं कसा पाट तयार करायचा आहे. चला चल सर्जा हट, चल सर्जा विहिरीवर जायचं चल. आज मालक एकदम दणका एक नवीन पाट तयार करणार आहे. मस्त शेताला पाणी, आता विहीर पाडली म्हणून भरपूर पाणी आहे विहिरीला. कशाला विहिरीत बी जास्त दिवस ठेवायचं, म्हणजे शेताला वापरायला होईल म्हणलं, म्हणून चला पाट तयार करून घ्यावं. चला मस्तपैकी चल सर्जा राजा. अरे ओ ओ विहीर महाग राहिली, कुठं पळालो असं एकदा सुटले की लगेच पळतेतच नुसतं. हे बघा आपली विहीर, इथं सगळं खाली सामान करून घेऊ. पाईप बी मस्त बुजवलाय बोरचा, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं नसतं बघून घ्या. असा का आपण जरा साफसफाई करून घेऊ विहिरीपासून जरा, म्हणजे ही पाटासाठी लाईन एक तयार करून घेऊ, एक मस्त छोटा आराखडा. आणि त्या लाईनीने सरळ शेताला हिरवगार पाणी द्यायचं मस्तपैकी. आता हिरव्यागार झाडांना मस्तपैकी.
ही आपली विहीर मस्तपैकी अंदाज लावून जरा साफसफाई करून घेऊ मस्तपैकी. आता इथं सगळं पाटाचं साहित्य उतरून घेऊ खाली पटापट. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या मस्तपैकी. ही आपण विहीरला दणका पाडली मस्तपैकी, पाणी बघितलं असेल तुम्ही. हा चला आता पटपट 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 सगळं बैलगाडीतनं खाली करून घेऊ, म्हणजे बैलांना बी थोडं रिकामं करू जरा, बैल बी जरा सोडू तिकडं जरा निवांत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, भरपूर जणांना शेअर करा. हे बघा अशा पद्धतीने ही मोठी मोठी लाकडं अशी खुपसून घेऊ जमिनीत, म्हणजे कसं पाट्याला जरा वडायला बी जरा मस्त वगैरे नाही का, अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे हा पाट. हे जरा एक लाकूड जरा कट करून घेऊ, म्हणजे कसं जरा ते गोल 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 गोलमध्ये फिरेल बघा पाट्याचे ते. हे बघा अशा पद्धतीने. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन अशाच एका नवीन पाट बनवताना.